अतिशय सुंदर सोपे भाषण. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. थोर संतांचा येथे निवारा, त्यात निजामाचा बसला डेरा. क्रांतीची ही धगधगती ज्वाला, मराठवाडा सोडूनी निजाम पळाला. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले खरे, पण हे स्वातंत्र्य अधुरे होते. काश्मीर, जुनागड आणि निजाम संस्थानातील जनता अजूनही गुलामीत होती. मराठवाडा आणि तेलंगणात निजामाची राजवट होती. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो. निजामाच्या राज्यातून मुक्त होऊन भारतीय संघराज्यात सामील होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानातील मुक्तीसंग्राम सुरू झाला. हैदराबाद संस्थानाची त्यावेळची लोकसंख्या एक कोटी साठ लाख होती. यात तेलंगणा, मराठवाडा आणि कर्नाटकाचा काही भाग येत होता. मुक्तीसंग्राम सुरू झाल्यावर निजामाचा सेनापती कासिम रझवी याने जनतेवर अनन्वित अत्याचार सुरू केले. दुसऱ्या बाजूला मुक्तीसंग्राम वेगाने सुरू झाला. मराठवाड्याच्या गावागावात हा संग्राम लढला गेला. यात जीवाची पर्वा न करता अनेक स्वातंत्र्यवीर पुढे आले. निजाम शरण येत नाही आणि नागरिकांवर अत्याचार वाढले आहेत हे पाहून तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस कारवाई सुरू केली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी खुद्द निजाम शरण आला. हैदराबाद मुक्तीसंग्राम यशस्वी झाला. हैदराबाद संस्थानात तिरंगा फडकला. हैदराबाद संस्थानातील अन्यायी राजवटीविरुद्धचा लढा मराठवाड्यातील जनतेने यशस्वी केला. इतकी वर्ष होऊनही मराठवाड्याच्या जनतेच्या मनात अजूनपर्यंत त्याच्या स्मृती जिवंत आहेत. मराठवाडा मुक्तीसंग्रामामुळे स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने पूर्णत्व प्राप्त झाले. निजामाची जुलमी राजवट उलथवून स्वातंत्र्याची नवपहाट आणण्यासाठी ज्या शूर स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाचे बलिदान दिले, त्यांचे आयुष्य वेचले, या सर्वांना माझे शतशः नमन. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते कमेंट करून नक्की कळवा.